आमच्या आपल्या भागामध्ये आपण अर्चनाताईला उमेदवारी दिली आहे. समोरच्या उमेदवाराचा एक व्हिडिओ लावायचा का तो? समोरच्या उमेदवाराने एक घोषणा केली, ती घोषणा काय होती जरा ऐकवतो आणि मग मी माझ्याकडे माझ्या वाणीला विराम देणार आहे. किती लबाडाचं राजकारण चाललेलं आहे एवढं बघा.
मी आपल्याला शब्द देतो की किमान आकड सांगत नाही, 10 ते 15 हजार माझ्या तरुणाला रोजगार उपलब्ध होईल असा एक प्रकल्प या भागात आणि तरच 2024 ला तुमच्या बघायला येईल.
काय म्हणतो वाघ हा? वाघ काय म्हणतोय? ही सभा मागच्या निवडणुकीची आहे. माननीय ओमराजे काय म्हणताय की मी माझ्या खासदारकीच्या काळामध्ये असा प्रोजेक्ट आणीन, 10-15 हजार लोकांना रोजगार देईन आणि आणीन तरच 24 ला उभा राहील. आता उभारलाय ना, कुठं आहे प्रोजेक्ट? काय गप्पा? कुठं आहे वचन? काय झालं वचनाचं? लबाडाचा अवतार खाल्ल्याशिवाय खरं नाही. विचार करा, ह्यांचा भार फक्त फोनवरच. आणि अशा माणसाला, अरे ज्या औषधावर 55,000ची लीड दिली, 55 लाख रुपयाचा निधी तरी तुम्ही दिलाय का या औषधाला? 5 लाख तर दिलेत का? जाऊ दे बाकीचं. या आशिवला काय दिलं विचारा. मी काय दिलं सांगतो जाहीर चौकामध्ये. मागच्या माजी आमदारांनी आणि खासदारांनी विद्यमान माझ्यासमोर बसायचं. मी काय केलं सांगतो, तुम्ही काय केलं तुम्ही सांगा. 2,500 कोटी रुपये मिळाले, 2,500 कोटी या मतदारसंघासाठी, 2,500 कोटी. उद्धवजीच्या काळामध्ये 2.5 रुपये तरी आले का? आपण सगळ्यांनी अर्चना ताईला निवडून द्यायचं आहे. येत्या 7 तारखेला या घड्याळाच्या चिन्हावर आपल्याला निवडून द्यावं ही विनंती करायला आलोय.